नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि Vasmat नगर परिषदेसाठी महाविकासकडून महाविकास आघाडीकडून सीमा अब्दुल हफीज यांना उमेदवारी मिळाली. आपल्यासोबत सीमा अब्दुल हफीज यांचे पती अब्दुल हफीज आहेत. दादा, महाविकास आघाडीकडून आता उमेदवारी मिळाली आहे, प्रचाराला देखील सुरुवात करताय, कशी लढत असणार आहे, काय सांगा?
लढत काय आहे, एक तरफ सत्ताधारी पक्ष आहे आणि एका बाजूला विरोधी पक्ष. नगरपालिकेमध्ये गेले चार वर्षापासून प्रशासक काळ आहे आणि सत्ताधारीकडे शासन आहे, केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, त्यांच्या विरोधात लढाई आहे आमची.
कोणते महत्त्वाचे मुद्दे Vasmat शहरातले आहेत जे की नागरिकांच्या समस्या जे काय असतील?
सबसे बडी समस्या आहे या शहरामध्ये स्वच्छतेची. गेले नऊ वर्षापासून एवढी गंदगी या शहरामध्ये झालेली आहे. स्वच्छतेचा जे विषय आहे ते गंभीर विषय आहे. स्वच्छता जर नाही झाली तो आरोग्य परस पस परसते आणि गोरगरिबावर त्याचा आर्थिक मार बसते, पूर्ण घर परिवार डिस्टर्ब होऊन जाते. गेले चार पाच वर्षापासून या शहरामध्ये एवढी गंदगी झालेली आहे, कचऱ्याचे ढिगार लागलेले जागी. आणि पाणीची समस्या बघा, दर दहा दिवसाला पाणी मिळत नाही एक टाईम. आणि आमच्या काळामध्ये एक दिवस आड दररोज पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा एक रोज किंवा दोन दिवस. आता दहा दहा दिवस पाणी या शहराला मिळत नाही. अनेक प्रश्न. दुसरे नगरपालिकामध्ये प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी यांच्याकडून नागरिकांना त्रास होत आहे. कोणताही काम कशा पद्धतीने होते ते आपल्याला माहीत झालेलं आहे.
काही दिवसापूर्वीचं तुमचं एक स्टेटमेंट आहे की पैसे पाहून उमेदवारी देण्यात आली काही पक्षांनी.
आहे ना पक्ष विरोधकांनी जे पैसेवाला उमेदवार आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, कारण त्यांची समज आहे की पैशाची निवडणूक आहे, तो पैसेवाले उमेदवार दिलेले आहे. आम्ही तसे नाही केले. आम्ही जे समाजामध्ये काम करणारे सर्व जाती धर्माचे लोक, तळागाळातील असे लोकाला उमेदवारी दिलेली. बघा तुम्ही आमचे उमेदवार बघा आणि त्यांचे उमेदवार बघा, त्यांच्याकडे संख्या पैसेवाल्याची आहे, आमच्याकडे पैसेवाले उम उमेदवार नाही.
बरं, एकेकाळी तुमचे सहकारी जे होते डॉक्टर मारुती ख्यातमवार काँग्रेसचे, त्यांनी शिंदे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि आता भाजपकडून अचानक त्यांना उमेदवारी मिळाली. काय वाटते, त्यांना एबी फॉर्म देखील पाठवला नाही अशी चर्चा आहे?
नाही, त्यांची उमेदवारी आहे आणि त्यांनी अर्जसुद्धा दाखल केलेला आहे. आता ते त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे की कोणाला उमेदवारी ठेवायची. फॉर्म त्यांचा रीतसर भरलेला आहे आणि ते आता भारतीय जनता पक्ष ठरेल की उमेदवार त्यांचा कोणता सक्षम आहे, कोण काय करू शकते, त्यांना ते ते पक्ष ठरवणार. आम्ही काय त्याच्याबद्दल काय सांगणार.
भाजपाने देखील घरातले पाच उमेदवार उभे केलेत, अशी एकाच घरातले पाच उमेदवार उभे केलेत अशी चर्चा आहे वसमत शहरामध्ये. काय वाटते, नगराध्यक्षपदासाठी देखील दोन अर्ज आहेत, एक कॅतमवारचा आहे आणि एक सुषमा बोड्डेवार यांचा आहे. त्यांचा विड्रॉल झाला तर एक राहील, पण घराणे घराणेशाही दिसून येते यातून.
आहे ना, काही लोकांची दोन दोन तीन तीन उमेदवार आहे, मात्र आता आमच्याकडून बी तसे एक दोन उमेदवार आहे, मात्र ते विड्रॉलच्या नंतर काही प्रमाणपत्राची अडचण असते, काही कोणाकडं ओ बी सी नसेल किंवा ओ बी सी असेल तो ते सक्षम नसेल, त्याच्यामुळे असे आज अर्ज दाखल झालेले आहे. मात्र विड्रॉलच्या नंतरच ते खरी यादी आपल्यासमोर येईल.
कन्हैया बाहेती जे आहेत ते शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये होते, मध्ये राजकारणातून अलिप्त झाले होते, अचानक राष्ट्रवादीमध्ये गेले आणि राष्ट्रवादीकडून आता त्यांना राजू नोगरे आमदार जे आहेत त्यांनी उमेदवारी दिलेली आहे.
दिली ना आता त्या ते
निष्ठावंतांना डावलला गेला असं वाटतं.
डावलले ना, निष्ठावंताला डावलून त्याला याने आता नवीन आले कार्यकर्त्याला संधी दिली ना पक्षाने. पक्षाला वाटलं असेल की हे सक्षम आहे, त्याच्यामुळे त्याला दिली असेल.
शहरातल्या कचऱ्याचा प्रश्न आहेच, पण स्ट्रीट लाईटचा देखील प्रश्न आहे.
आहे ना स्ट्रीट लाईट आहे.
निवडणुका आल्या की स्ट्रीट लाईट लागतात, कारंजा चौकातला कारंजा चालू होतो.
निवडणुका आले तरी लागले नाही, पूर्ण लाईट बंद आहे, टोटल लाईट बंद आहे सगळे गावामध्ये तुम्ही बघा. आणि एक पंचवीस तीस टक्के लाईट चालू आहे, मेन मेन रस्त्याचे काही लाईट चालू आहे, मात्र कॉलन्यामध्ये झोपडपट्टी असू द्या किंवा सलम एरिया जिथे आहे तिथे पूर्ण शंभर टक्के लाईट बंद आहे. कचरे
मतांचं मतांचं समीकरण कसं असणार आहे, कारण आता दोन हिंदू कॅन्डिडेट झालेत, एक जातीपातीचा विषय जर पाहिला
नाही नाही हे वसमत शहरामध्ये हिंदू मुसलमान कधी झालेले नाही निवडणुकीमध्ये आणि कधी होऊ शकत नाही. लोकांना माहीत आहे कोणता कॅन्डिडेट नगराध्यक्षपदासाठी चांगला राहील, जे नागरिकाला न्याय देऊ शकते, ते जनतेला माहीत आहे. इथे हिंदू मुस्लिम कधी होत नाही आणि हिंदू मुस्लिमची निवडणूक बी नाही. हे निवडणूक जे आहे एक एका बाजूने लोकाचे काम करणारे लोक आहे आणि एका बाजूनं लोकाला कसा दगा देणारे लोक आहे, हे जनतेला माहीत आहे.
तुम्ही
जनता ठरविणार आहे आता कोण नगराध्यक्ष, शहराचा नगराध्यक्ष कोण होईल हे वसमतची जनता ठरविणार आहे. नेते किंवा पुढारी किंवा कार्यकर्ते नाही ठरविणार, हे जनता ठरविणार.
तुम्ही देखील नगराध्यक्षपद भूषवलेले एका काळामध्ये, त्यावेळेसचा विकास आणि मध्ये रखडलेला विकास आणि आता पुन्हा तुम्ही उभं राहताय, कसं बघता त्या विकासाकडं?
वसमत शहर हे आर्थिक बाजूने मजबूत शहर आहे, शेती आहे, पाणी आहे. ज्या झपाट्याने या शहराचा विकास झाला पाहिजे तसा विकास झालेला नाही. मी दोन हजार सहाशे नंतर नगराध्यक्षपदी आमच्याकडे राहिला नाही. हे सगळं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाकडेच नगरपालिका राहिलेली. आणि मी जेव्हा नगराध्यक्ष होतो, आगे या नाईंटी वन एक्क्याण्णवमध्ये मी तीन तीन वर्ष नगराध्यक्ष होतो. त्या काळामध्ये मी या वसमत शहरामध्ये सात शॉपिंग सेंटर बांधले, दुकान केंद्र, आणि बेरोजगाराला रोजी मिळाली आणि दोनशे तीनशे संकुल दुकान शॉप या वसमत शहरामध्ये झालेले. आणि नंतर दोन हजार एकमध्ये स संस वॉटर सप्लायची योजना असू द्या आणि तुमचे स सुरमणी दत्ता चौगुले सभागृह असू द्या, विकास कामा जे माझ्या काळामध्ये झाले ते कोणी एकही नगराध्यक्षाने एखादा दुकान केंद्र किंवा एखादी इमारत बांध बांधलेली मला तुम्ही दाखवा, माझ्या काळामध्ये झालेले. आणि आम्ही जे नगरपालिका जेव्हा जेव्हा माझ्या ताब्यात राहिली त्याला सक्षम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आर्थिक बाजू नगरपालिकेची कशी मजबूत करता येईल हे केलेले. आता हायमास्टची पद्धत बघा, लाईट बसवायची कुठं बसवायचे, त्याला किती तिथे पब्लिक आहे का, रहदारी आहे का, कुठंही हायमास्ट एका एका एरियामध्ये चार चार हायमास्ट, त्याचा लाईट बिल किती येणार आहे नगरपालिकेवर, भुर्दंड कोणा जनतेतून जाणार आहे ना, फुकट पैसे कोणाला लागणार आहे ते. एवढे हायमास्ट बसवले या चार पाच वर्षात की नगरपालिका ते लाईट आता बिलच भरत नाही. काही दिवसामध्ये तो आड लाईट बंद होईल, स्ट्रीट लाईट, अशी अवस्था होणार आहे नगरपालिकेची.
नगरपालिकेच्या जागा हडपण्याचा देखील चर्चा वसमत शहरात सुरू आहेत, म्हणजे जागा हडपण्याचा प्रयत्न सुरू आहे.
ज जागा हडपणारी मंडळी त्या बाजूने आहे, आमच्या बाजून नाही, हे जनतेला माहीत आहे. आणि ते नगरपालिकेची जागा असू द्या किंवा लोकाची जागा असू द्या, त्याचं संरक्षण करण्याचं काम सिर्फ आम्हीच करू शकतो. ते हडपणारे लोक आहे. किती ओपन स्पेस होते, किती विकले, किती नगरपालिकाची प्रॉपर्टी होती, लोकाला नजरअंदाज करून फायली गायब करण्यात आले, फायली जाळून जाळण्यात आले हे दहा पंधरा वर्षामध्ये, हे जनतेला माहीत आहे. आणि जनता याचा निर्णय तुम्हाला तीन तारीखला दिसेल.
काही महिला उमेदवारांनी तर अशी मागणी केली की ज्या उमेदवारांना पक्षाकडं ज्या उमेदवारांना उमेदवारी द्या त्यांचे घोटाळे तपासा, ते जेलमध्ये जातील आणि नंतर मग उमेदवारी द्या घोटाळे तपासून.
ते दे ना, त्या त्याला माहीत असेल कुणी घोटाळा केलेला आहे, ते त्यांनी जनतेसमोर आणावं घोटाळे केलेले नाव, त्यांनी सांगावं.
काय चित्र असेल तीन डिसेंबर रोजी?
का महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष होईल आणि आघाडीची सत्ता या नगरपालिकेवर येणार आहे. कारण ज्यां ज्या लोकांनी आपले बापदादाची प्रॉपर्टी नगरपालिका हे आपलेच बापदादाची प्रॉपर्टी समजून असा जे कारोबार केलेला आहे दहा पंधरा वर्षात, त्याला जनता आता जागा दाखविणार आहे.
तुमचं विजन काय असणार आहे विशेषतः वसमत शहरासाठी? तुमचं विजन काय असणार आहे?
मग सर्व लोकाला घेऊन, सर्व समाजाला बरोबर घेऊन, सर्व लोकांची प्रॉपर्टीचं संरक्षण, स्वच्छता, पाणी, दुकान केंद्र असू द्या किंवा रस्ते असू द्या, मास्टर प्लान, अरे एक एकाने राहिलेला मस्ट मास्टर प्लान हे पूर्ण करू शकले नाही. आता रस्ते मोठे करायची वसमत शहरामध्ये किती गरज आहे, केले काय लोकांनी? एक पंधरा वर्षात त्याच्यावर चर्चाच नाही. फक्त नाल्या बांधले आणि पैसे उचलले बस, रस्तेही नाही.
राष्ट्रवादी किती नंबरला असेल वसमत शहरात?
ते ते जनता ठरविणार आहे की कोणाला किती नंबरवर ठेवणार ठरविणार आहे, मी थोडी ठरवू शकतो. जनतेचा फैसला आहे ते. हो.
नक्कीच. आपण पाहू शकतो हे होते अ, महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अ, अब्दुल हफीज आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत सीमा अब्दुल हफीज या वसमत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येणाऱ्या तीन डिसेंबर रोजी निकाल निकाल हाती आल्यावर अ, हे स्पष्ट होईलच की वसमत नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकणार. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.